आज नवी मुंबई राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष डॉक्टर मंगेश आमले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, माझ्या जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आज कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. आनंद आहे की पक्ष संपला अशा प्रकारची चर्चा नवी मुंबई होत असताना अनेक तरुण कार्यकर्ते, वेगवेगळ्या पक्षाच्या असलेल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी आणि त्याचबरोबर असलेल्या जनतेने पाठिंबा देऊन पक्षामध्ये प्रवेश घेतला. त्यांचं मनापासून स्वागत करतो. चांगले हुन्नरी कार्यकर्ते सुद्धा त्या उत्साहामध्ये आले होते. माझ्या माहितीप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये पवारसाहेबांच्या सूचनेप्रमाणे नवीन कार्यकर्त्यांना संधी देऊन पक्ष उभा करायचा, पक्ष मोठा करायचा, त्याच्या प्रत्यंतर आज नवी मुंबईच्या या असलेल्या मेळाव्याच्या वेळेला निश्चितपणाने आलं. काही लोक पक्ष सोडून गेले होते, त्या जागा रिक्त झाल्या होत्या, त्या जागेवर सुद्धा आम्ही नवीन पदाधिकारी आम्ही नियुक्त करण्याचा निर्णय घेतला. त्यांना आज पदभार देण्याच्या बाबतीमधला निर्णय झाला. नाही, इन्कमिंग सत्तेमध्ये नसलेल्या पक्षामध्ये होणं याचा अर्थ असा आहे की लोकांचा विश्वास हा राष्ट्रवादी शरद पवार पक्षावर आहे. त्याचं कारण असं आहे की सध्याची राजकीय परिस्थिती, त्याचबरोबर देशामधली, राज्याची आणि नवी मुंबईची असलेल्या अनेक परिस्थिती बघता आता सत्तेमध्ये असलेल्या लोकांच्या पेक्षा संघर्षातून परत उभा राहणाऱ्या पक्षामध्ये जावं अशा प्रकारची इच्छा करून लोक आणि तरुण विशेषतः आलेले आहेत. त्यामुळे मला वाटतं की नवीन उभारी घेऊन निकाल काय लागतो याच्यापेक्षा संघटना परत मोठी उभी राहते याचा आपण निर्णय घेण्याचा प्रयत्न कार्यकर्त्यांनी केला, हा त्याचा बदल दिसतो.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातल्यात आणि गेले 7-8 वर्ष या महानगरपालिकेमध्ये सभागृहच चालत नाही आहे. त्याच्यामुळे या शहराच्या अनेक समस्या ह्या आव असून वाट पाहत आहेत. जवळपास 15 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या महानगरपालिकेमध्ये सत्ता गाजवली आणि या महानगरपालिकेच्या सत्तेच्या निमित्ताने या शहराचा विकास केला. गेले 7-8 वर्ष हे शहर बकालावस्था प्राप्त झालेलं आहे आणि आपण जर बघितलं तर महानगरपालिकेच्या निवडणुका अजून जाहीर व्हायच्यात, परंतु नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठीचा हा कार्यकर्त्यांचा मार्गदर्शन मेळावा मी जिल्हाध्यक्ष म्हणून आयोजित केला. महाराष्ट्रातला हा पहिला मेळावा आहे. हा दिवस मी स्वतः जिल्हाध्यक्ष या नात्याने तसेच माझ्या महिला जिल्हाध्यक्ष सलुजाताई सुतार असतील आणि विविध प्रकारचे पदाधिकारी जे आहेत ते विभागवार बैठका घेतात. आम्ही त्याला तालुका म्हणतो आणि तालुकावार मी जवळपास 8 बैठका घेतल्यात. प्रभागामध्ये कशा पद्धतीमध्ये निवडणुका लढवायच्या, आघाडी जर केली तर आघाडीमधल्या घटक पक्षांना घेऊन कसं लढायचं, अ ब क ड काय आहे हे समजावून सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्याचसोबत या पुढील काळामध्ये आम्ही आमच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसाठी एक प्रशिक्षण शिबिर देखील आयोजित करणार आहोत. बघा, सत्तेमध्ये असणाऱ्या पक्षाला सोडून मग ते भाजप असो, शिवसेना शिंदे गट असो, आप असो आणि अशा विविध पक्षातल्या मंडळींनी आपल्या सर्वांच्या साक्षीने शेकडोंच्या संख्येने आज इथे पक्षप्रवेश केलेला आहे. मला वाटतं याच्यामध्येच आमच्या पक्षाचं यश आहे. आदरणीय पवार साहेबांचे विचार असोत, आदरणीय शशिकांत शिंदे साहेबांचं मार्गदर्शन असो आणि मी जिल्हाध्यक्ष म्हणून सूत्र स्वीकारल्यानंतर लोकांचा विश्वास आमच्या पक्षावर वाढलेला आहे आणि त्याचमुळे आज हे मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश झालेत. मला वाटतं एवढा मोठा पक्षप्रवेश सत्ताधारी पक्षांमध्ये सुद्धा झालेला नाही हे आपण पाहिलेलं आहे.